नमस्कार पशुमालक मित्रांनो, मी आपणाला हा जो एक व्हिडिओ समोर सादर करत आहे किंवा दाखवत आहे तो व्हिडिओ असा आहे की डॉक्टरांच्याकडून चुकी चुकीच्या पद्धतीनं इंजेक्शन केलं गेलं आणि ते असं केलं गेलं की ते रक्तवाहिनीतून सप्लाय झालं आणि त्याच्यामुळं ते रक्तवाहिनी ब्लॉक होत गेली, पर्यायानं तिथं सूज आली आणि बैल खाणं पिणं खा त्यानं बंद केलं. अशा चुकीच्या पद्धतीनं दिलेलं इंजेक्शन हे हळूहळू सेप्टिक झालं आणि त्याच्यामधून मी काही ठिकाणी छेद घेऊन असा पू वगैरे काढलेला आहे आणि नंतर थोड्याच दिवसात हे वासरू पूर्ण बरं झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा स्वरूपाचा कोणी पशुवैद्यकीय उपचार देत असताना तुम्ही काळजी घ्या आणि पशुवैद्यकांना तशा सूचना करा की आमच्या जनावरांच्या बाबत असं काही घडू नये आणि जर काही चुकून घडलंच तर मात्र तातडीनं इलाज करायला शिका किंवा त्याच्यावर पर्याय काढा. धन्यवाद.
या संदर्भात
चुकीच्या पद्धतीनं इंजेक्शन दिल्यामुळं ही सगळ्या वेनमध्ये शिरल्यामुळं झालेलं आहे.
काढू
काढा की तू काढा, अजून भरपूर निघत.
डायरेक्ट नसतच आहे ना.
पशुमालक मित्रांनो, या वासराच्या या ठिकाणी तुम्ही जे ही जी शिर बघत आहात ही ही ब्लड वेन आहे ॲक्च्युअल आणि या ब्लड वेनमध्ये एखाद्या डॉक्टरकडून चुकीच्या पद्धतीने इंजेक्शन गेल्यामुळं ते ब्लड वेन ब्लॉक झाली आणि याच्यामध्ये पूज आला आणि त्याच्यामुळं हा बैल पूर्ण आजारी तर होताच, परंतु हे अशा पद्धतीचं सेप्टिक झालेलं कळून येत नाही आणि ते आम्ही आता या ठिकाणी त्याचा पू वगैरे काढलेला आहे. अजून त्याला पूर्ण पू काढल्यानंतर औषधोपचार देणार आहोत. धन्यवाद. आता हा या ठिकाणी आलेला हा पू पहा, संपूर्ण या जर मानेमध्ये जर अशा पद्धतीचं जर पू झालाच तर मात्र अशा जनावरांचं खूप मोठं नुकसान होतं, पर्यायानं पशुमालकाचंही होतं. तर काळजीपूर्वक आपल्या जनावरांना उपचार घ्यावेत हे आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. या या ठिकाणी हायटेकसारखी इंजेक्शन किंवा इतर कोणतीही जर जी त्वचेतून गेली पाहिजेत किंवा मांसातून गेली पाहिजेत ती न गेल्यामुळं अशा पद्धतीचं होऊ शकतं. मित्रांनो, काळजी घ्या आणि आपलं पशुधन वाचवा ही आपणास नम्र विनंती.